मुलांनी किल्ले बांधणी करण्यापूर्वी गडभ्रमंती करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या त्या किल्ल्याची माहिती होते आणि आपण त्या किल्ल्याची निर्मिती परिपूर्णरित्या करू शकतो, असं प्रतिपादन महापारेषणचे अरुण माने यांनी केलं. नवकला मंचच्या माध्यमातून आयोजित छोटे मावळे किल्ले बांधणी स्पर्धेतील विजेत्यांच्या बक्षीस वितरण कार्यक्रम प्रसंगी प्रमुख व्याख्याते म्हणून ते बोलत होते. मुलांनी किल्ले बांधणी करण्यापूर्वी गडभ्रमंती करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्याला त्या किल्ल्यांची माहिती होते आणि आपण त्या किल्ल्यांची निर्मिती परिपूर्णरित्या करू शकतो, असं प्रतिपादन महापारेषणचे अरुण माने यांनी केलं. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक नवमहाराष्ट्र मित्रमंडळ, द्वितीय क्रमांक यश दबडे आणि तृतीय क्रमांक रुद्र मेंढके गजानन महाराज तरुण मंडळानं मिळवला. अमित खराडे, शिवशंभो कापशी रोड, छत्रपती शिवाजी महाराज मंडळ खंडागळे गल्ली यांना उत्तेजनार्थ तर विशेष पारितोषिक श्रीराम मित्र मंडळ पार्श्वमहाजन जवाहर रोड यांना मिळालं. या सर्वांना आकर्षक शिल्ड देण्यात आलं, तर स्पर्धेत सहभागी असणाऱ्या सर्वांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धेमध्ये पंचवीस जणांनी सहभाग नोंदवला होता. सर्व मुलांनी डोळ्यांचं पारणे फेडणारं सिंहगड, पारगड, सिंधुदुर्ग, राजगड, मल्हारगड या किल्ल्यांची हुबेहूब प्रतिकृती साकारली होती. या स्पर्धेचं परीक्षण प्राध्यापक रवींद्र शिंदे आणि महादेव सुतार यांनी केलं. मुलांनी मोबाईलमधून बाहेर पडून किल्ल्यांची निर्मिती केल्यास त्यांच्या ज्ञानामध्ये आणि छत्रपतींच्या गडकिल्ल्यांमध्ये आवड निर्माण होईल. यासाठी नवकला सांस्कृतिक मंचच्या माध्यमातून घेतलेला हा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं माने यांनी सांगितलं. यावेळी विनायक येरडुकर यांनी स्वागत, ओंकार पोद्दार यांनी प्रास्ताविक, सिद्धांत पोद्दार यांनी पाहुण्यांची ओळख तर दिग्विजय येरुडकर यांनी आभार मानले. कार्यक्रमाला उद्योगपती विजय सापळे, सागर सापळे, शिवभक्त सर्जेराव भाट, सुभाष अणावकर, हेमंत पोद्दार, सोमनाथ येरणाळकर, तानाजी भराडे, प्रदीप भोपळे, शिवाजी रावण यांच्यासह स्पर्धक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.